News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कांदिवली पश्चिम इस्कॉन चारकोप श्रीराम आगमन उत्सव 19 जानेवारी ते 22 जानेवारी 2024. कांदिवली पश्चिम सेक्टर 5 जगन्नाथजी मंदिर आत 4 दिवसाचा प्रभू श्रीराम कथाचं आयोजन केलं आहे. रामलल्ला 22 जानेवारी 2024ला अयोध्या येथे येणार आहेत. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या मंदिराच्या पूर्ण निर्माणाचा हा ऐतिहासिक क्षण आहे. तर हा क्षणसाठी इस्कॉन कांदिवली चारकोपने 500 वर्षाचे 500 दिवे लावणार आहेत असे संकल्प घेतलाय. बोला जय श्रीराम. 19 ते 22 जानेवारी रोजी आरती, कीर्तन, प्रवचन आणि प्रसाद आहे. प्रवचनद्वारे HG Manasvi Krishnadas. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी आकाश जयकुमार परमार, मुंबई विरार, पालघर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.